भाऊच्या धक्क्यावरती रितेश सरांनी घेतली अरबाज पटेलची जोरदार शाळा, प्रचंड रागावले अरबाजवर. नमस्कार मित्रांनो, BB Decoder चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचे स्वागत आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रितेश सरांनी अरबाज पटेलची जोरदार शाळा घेतलेली आहे. तर काय बोलले नेमके ते अरबाजला हे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि भाऊच्या धक्क्याच्या सर्व अपडेट सर्वात आधी जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, रितेश सर सेटवरती पोहोचले असून भाऊच्या धक्क्याचं शूटिंग चालू झालं आहे आणि सर्वात प्रथम त्यांनी अरबाज पटेलची शाळा घेतलेली आहे. ते अरबाजला तीव्र शब्दात असं म्हणाले आहेत की जे काय तू ॲग्रेसिव्हली खेळतोस ते मला मान्य नाही. ॲग्रेसिव्हली खेळणाऱ्यांना या घरात स्थान नाही. तसेच जे तू सूरजला टास्कमध्ये उचलून उचलून आपटत होतास ते मला आणि महाराष्ट्राच्या जनतेला अजिबात पटलेलं नाही. घरामध्ये तू दादागिरीनी आणि गुंडगिरीनी वागतोस हे मी खपवून घेणार नाही. आणि तू टास्क बळाच्या जोरावर जिंकलेला आहेस. तेच सूरजनी त्याच्या शक्तीचा आणि युक्तीचा पुरेपूर वापर करून टास्क खेळला आहे, परंतु तू जे काही घरात वागतोयस ते मला अजिबात मान्य नाही. अशा कठोर शब्दात रितेश सरांनी अरबाजची शाळा घेतलेली आहे. तर मित्रांनो, या सगळ्यावरती तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच सांगा. तसेच वीकेंडच्या सर्व अपडेट्स जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहितीसह.